मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई इथं काढणी चालू केली आहे आणि इथं आज सुरुवात पहिला दिवस आहे. आज पहिला दिवस आहे काढणीसाठी आणि आपण इथं तीन प्रकारची हळद याच्यामध्ये आपण काढत आहे. आता इथं आपण बघू शकता, ही जी आहे मागच्या वर्षीची हळद लावलेली आहे. अशा प्रकारे ही मागच्या वर्षी लावलेली असल्यामुळे ती आता निघालेली आहे. हे बघा इथं. आणि हा जो माल आहे दुसरा बाकीचा, तो दोन प्रकारचा असतो. एक जेठा असतो ज्याला आपण बंडा म्हणतो, तर बंडा वेगळा असतो. आणि ही शेंग जी आहे ही शेंग अशी इथं पोत्यामध्ये गोळा करणं चालू आहे. आता इथं बघू शकता, ही शेंगा तोडून आपण या पोत्यामध्ये गोळा करत आहोत आणि जेठा जो आहे हे मागच्या बाजूला इथं जमा करत आहोत. जेठा म्हणजे काय, तर हा एक मेन कंद असतो. म्हणजे मागच्या वर्षी जी आपण हळद लावली त्या हळदीला हा जेठा तयार होतो. हा इथं अशा प्रकारे मागच्या वर्षीची हळद आपली आली अशी बाजूला येते आणि इथून असा या साईडला येईल कुठंतरी अशी येते आणि तिथं जेठा तयार होतो. या जेठ्याला लागतात शेंगा. शेंगा म्हणजे हे अशा प्रकारच्या हे शेंगा लागत असतात. आणि ही शेंगाची लांबी रुंदी ही तिच्या जमिनीनुसार, वातावरणानुसार, खाद्यानुसार, किती खाद्य देतो त्यानुसार, जमिनीची सुपीकता याच्यानुसार अवलंबून असते. आणि जी मागच्या वर्षीची हळद आहे ती ही आहे, इथे आपण बघू शकता. आणि या हळदीला आपल्या हळदीपेक्षा अडीच पट्टीने किंवा तीन पट्टीने भाव जास्त असतो, कारण ती मागच्या वर्षीची असते, तिला उकळायचं काम नसते, त्यामुळे डायरेक्ट तिला आपण मार्केटला विकू शकतो. तर तिला साधारणतः आता या आपल्या हळदीला जर समजा पंधरा हजार रुपये सध्या क्विंटल मागं भाव असेल तर बाकी त्या जेठ्याला जो आहे हा मागचा ज्याला आपण कोचा म्हणतो, तर त्याला आपल्याला डायरेक्टली मागच्या वर्षी हळदीला जी लावलेली आहे तिला आपल्याला दुपटीने किंवा दीड म्हणजे अडीच पटीने सुद्धा भाव मिळू शकतो. म्हणजे साधारणतः अडीचशे ते तीनशे रुपये किलो मागं येऊ शकते अशा प्रकारे. तर अशा प्रकारे इथं हळद खोडणी चालू आहे, आपण बघू शकता. आणि जमीन ही मीडियमच आहे, साडेचार फुटाची बेड आहे, त्याच्यावर दोन लाईन आपण एक फुटाच्या घेतलेल्या आहे तिथं आणि चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. शेंगाची लांबी रुंदीसुद्धा चांगली आहे अशा प्रकारे आपण बघू शकता. आणि जो कंद आहे तो दोन कंदातलं अंतर जर आपण जास्त ठेवलं तर कंदसुद्धा मोठा होऊ शकतो, तीन तीन किलोपर्यंत जाऊ शकतो. आणि आपण जर जवळ हळद लावली चार इंचावर तर कंदाचा जे जाडी आहे किंवा कंदाचं किलोचं वजन आहे ते कमी होऊ शकते. अशा प्रकारे इथं आपण हळदीचं पण बघू शकतो. आणि इथं शेंगाची जाडी, लांबी, रुंदी ही भरपूर आपल्याला इथं मिळत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथं साधारण सहा इंचापर्यंत जाडी येते आणि तिला बारीक बारीक शेंगा येतात. तर फक्त आपल्याला ही शेंगच तोडायची असते इथून, बाकी ह्या शेंगा तोडायच्या नसतात, कारण सुकल्यानंतर ह्या फारच बारीक होतात, त्यामुळे अशाला असंच राहू द्यायचं असते. नंतर हिची छाटणी करायची, आपल्याला कंद असे गोळा करायचे आणि बेण्यासाठी ठेवून द्यायची आणि बाकीची उकळून वाळू घालायची कुकरमध्ये. आणि नंतर मग त्याचं आपण वाळू घातल्यानंतर एक महिन्यानंतर किंवा वीस पंचवीस दिवसांनी परिपूर्ण वाळल्यानंतर पॉलिशिंग करायची आणि ती मार्केटला विकू शकतो किंवा भाववाढीपर्यंत साठवणूक करून पुन्हा आपण विक्री करू शकतो. अशा प्रकारे इथं नियोजन आहे.
तर आज हा पहिला दिवस असल्यामुळं आपल्याला हा थोडासा भाग आपल्याला इथं काढणी झालेली आहे. बाकी जो भाग राहिला आहे हा बाजूचा तो भागसुद्धा अजून शिल्लक आहे. त्यामुळं अजून आपल्याला साधारण दोन ते तीन दिवस लागू शकतात. आणि हे पूर्ण जे पोते आहे हे भरलेले आहेत, इथं आपण भरून ठेवलेले आहेत. फक्त याच्यामध्ये साठवणूक केली. आता याच्यात काटा होईल झा या झाडाखाली. काटा झाल्यानंतर मग वेगवेगळा काटा होईल, ज्यामध्ये आपल्याला शेंगाचा काटा होईल. हे मोठे जे पोते आहेत यामध्ये आपण शेंग तोडून ठेवलेली आहे. इथं अशा प्रकारची ही शेंग आहे अशा प्रकारे. आणि बाजूला हा जेठा आहे, हा पोत्यामध्ये भरून याचा वेगळा ढग वेगळे मोजून वेगळा ढग काढायचा करायचा आहे, कारण हे मिक्स करता येत नाही आणि याचा वेगळा ढग करावा लागते. अशा प्रकारे आपल्याला इथं वेगळं नियोजन करायचं आहे. आणि जो कोचा म्हणतो की मागच्या वर्षीची हळद, तिचा पण वेगळा ढीग लावावा लागते. अशा प्रकारे नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि मागच्या वर्षी आपण हळद चंद्राईपासून भरगच्च उतारा म्हणजे मागच्या वर्षी आपण एकरी पंचेचाळीस क्विंटलच्यावर उत्पादन घेतलेलं आहे. याही वर्षी त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. बघूया किती उत्पादन होते ते. आणि भाव पण मागच्या वर्षी जसे होते तसेच याही वर्षी आपल्याला भरपूर आहेत. सध्या अठरा ते बावीस हजारापर्यंत किंवा पंधरा सोळा सतरा अठरा अशा प्रकारे कमी जास्त माल पाहून भाव आहेत.